नमस्कार. आज आपण एका नव्या माहितीवर सखोल चर्चा करणार आहोत. शीर्षक आहे Dhuni Worldwide, शेती आणि समृद्धीचा संगम. आपल्याला काही निवडक उतारे मिळाले आहेत जे या उपक्रमाबद्दल सांगतात.
हो, नमस्कार. आणि याची सुरुवातच म्हणजे खूप आदरपूर्वक केली असं दिसतंय. कृषी सल्लागार आणि विशेषतः शेतकऱ्यांबद्दल एक वंदन आहे सुरुवातीलाच.
बरोबर, यातूनच त्यांचा दृष्टिकोन थोडा स्पष्ट होतो. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश काय आहे की या माहितीच्या आधारे हे Dhuni Worldwide नेमकं काय आहे, त्यांची उद्दिष्टे काय दिसतात आणि शेतकऱ्यांच्या जीवनावर याचा काय परिणाम होऊ शकतो, हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच.
आणि यात एक गोष्ट मला इंटरेस्टिंग वाटली की परंपरा आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न दिसतोय, विशेषतः शेतकऱ्यांसाठी.
अगदी. हे बघायला हवं की हे प्रत्यक्षात कसं साधलं जाते.
चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न अगदी स्वाभाविक आहे. हे Dhuni Worldwide म्हणजे नेमकं काय आहे? काय संकल्पना आहे ही?
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार Dhuni Worldwide हे शेतकरी आणि समाज यांच्यासाठी एक नवं व्यासपीठ म्हणून समोर येतंय. म्हणजे हे फक्त एखादी कंपनी नाहीये, तर एक प्लॅटफॉर्म आहे असं दिसतंय.
नवं व्यासपीठ म्हणजे नेमकं काय साधायचंय त्यांना यातून?
हां.
कशा प्रकारचे व्यासपीठ?
त्यांचा मुख्य उद्दिष्ट अगदी स्पष्ट मांडलंय त्यांनी, बियाण्यापासून शेल्फपर्यंत. म्हणजे अगदी सुरुवातीपासून ते उत्पादन ग्राहकापर्यंत पोहोचेपर्यंत या प्रवासाची खरी कहाणी लोकांपर्यंत पोहोचवणं. यात पारदर्शकतेवर खूप भर दिसतोय, नाही का?
हो, खरी कहाणी पोचवणं म्हणजे नक्की काय? उत्पादनाच्या क्वालिटीबद्दल की ते कसं बनवलं याबद्दल?
हो, ते तर आहेच, पण त्याहून थोडं जास्त वाटतंय. या खरी कहाणीमागे आरोग्याचं महत्त्व आहे. त्यांनी एक वाक्य वापरले बघा, आरोग्य हेच खरे धन.
अच्छा.
म्हणजे फक्त उत्पादन विकणं नाही, तर लोकांचं आरोग्य जपणं आणि पुढच्या पिढ्यांसाठी एक, काय म्हणतात त्याला, निरोगी समाज निर्माण करणं हे मोठं ध्येय दिसतंय.
आरोग्य आणि निरोगी समाज हे नक्कीच महत्वाचं आहे. पण आजकाल असे अनेक उपक्रम हे पूर्णपणे तंत्रज्ञानावर आधारित असतात, म्हणजे टेक फर्स्ट असतात. धुनी वर्ल्डवाईडचं पण तसंच आहे का, की काही वेगळं आहे इथे?
नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे आणि माहितीनुसार याचं उत्तर नाही असं आहे. हे केवळ तंत्रज्ञानाचा वापर नाहीये.
ओके.
धुनी म्हणजे परंपरा आणि नवाचार यांचा संगम असं स्पष्ट म्हटलंय. हा मला वाटतं त्यांच्या कामाचा गाभा आहे.
परंपरा आणि नवाचार यांचा संगम, हे ऐकायला खूप छान वाटतं, पण व्यवहारात कसं आणणार हे? म्हणजे काय अर्थ आहे याचा नक्की? माहिती काय सांगते?
याचं स्पष्टीकरण देताना माहिती म्हणते की ते आधुनिक तंत्रज्ञान वापरणारच आहेत, पण त्याचवेळी आपली भारतीय संस्कृतीची मुळे जपण्याचा प्रयत्न आहे.
अच्छा.
म्हणजे टेक्नॉलॉजी वापरताना आपलं पारंपरिक ज्ञान, आपली मूल्य यांना विसरायचं नाहीये. उलट त्यांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे.
म्हणजे तंत्रज्ञान हे एक साधन आहे, ते साध्य नाही.
पण हे उत्पादनांमध्ये कसं दिसेल? म्हणजे ग्राहकाला कसं कळेल हे?
यासाठी त्यांनी एका जुन्या पण महत्वाच्या म्हणीचा आधार घेतला आहे, जसा अन्न तसा मन.
हो, ऐकलंय.
यातून ते असं सूचित करत आहेत की त्यांच्या माध्यमातून जे उत्पादन येईल त्यात फक्त म्हणजे भौतिक गोष्टी नसतील, तर त्यात भारताची खरी ओळख आणि झलक असेल.
अच्छा.
उत्पादन हे फक्त पोट भरण्यासाठी नाही, तर ते आपल्या संस्कृतीचं, विचारांचं प्रतीक बनावं असा प्रयत्न दिसतोय.
हा विचार खूपच वेगळा आणि खोल आहे. म्हणजे एक व्यावसायिक उपक्रम तर आहेच, पण त्यात एक सांस्कृतिक बाजू पण जोडलेली आहे. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. शेतकऱ्यांच्या आयुष्यात यामुळे काय बदल घडवण्याचं ध्येय आहे? काय ठोस योजना आहेत शेतकऱ्यांसाठी?
अगदी. शेतकरी सक्षमीकरण हा त्यांच्या कामाचा केंद्रबिंदू दिसतोय. माहितीनुसार धुनी शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाशी जोडून त्यांना अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न करताय.
कसं? म्हणजे काय मार्ग आहेत त्यासाठी?
हो, त्यासाठी काही विशिष्ट मार्ग किंवा साधनं त्यांनी सांगितली आहेत. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे डिजिटल ट्रेसेबिलिटी.
डिजिटल ट्रेसेबिलिटी म्हणजे?
म्हणजे हे आधुनिक तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्याचं उत्पादन ते कुठल्या शेतातून आलं, कसं पिकवलं गेलं, याची सगळी माहिती ग्राहकांपर्यंत पोचवता येईल.
अच्छा.
याचा फायदा काय की मध्यस्थ कमी होतील आणि शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळण्याची शक्यता वाढेल आणि ग्राहकाला पण खात्री मिळेल, बरोबर?
हो, बरोबर. विश्वास वाढेल, हे महत्वाचं आहे. अजून काय उपाय सांगितले आहेत?
दुसरी गोष्ट म्हणजे तपासणी आणि मार्गदर्शन. यात माती, पाणी आणि बियाणं यांची शास्त्रीय पद्धतीने तपासणी करून शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन देण्याचं म्हटलं आहे.
म्हणजे प्रॉब्लेम झाल्यावर मदत करण्यापेक्षा आधीपासूनच योग्य नियोजन करणं.
अगदी. प्रिव्हेंटिव्ह आणि प्रोॲक्टिव्ह दृष्टिकोन. यामुळे उत्पादनाची गुणवत्ता आणि क्वांटिटी दोन्ही वाढायला मदत होईल.
बरोबर. आणि तिसरा मुद्दा कोणता आहे?
तिसरा मुद्दा आहे थेट मार्केटिंग. शेतकऱ्यांची मोठी समस्या असते की नाही, मालाला योग्य भाव मिळत नाही किंवा मार्केटपर्यंत पोचता येत नाही.
हो, हे तर आहेच.
तर Dhuni Worldwide शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य बाजारभाव मिळावा, पिळवणूक थांबावी यासाठी थेट मार्केटिंगची सुविधा उपलब्ध करून देणार आहे असं दिसतंय.
म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळ्या प्रक्रियेत मदत करण्याचा प्रयत्न. ट्रेसिबिलिटीमुळे विश्वास, मार्गदर्शनामुळे गुणवत्ता आणि थेट मार्केटिंगमुळे योग्य किंमत, असं काहीसं सूत्र दिसतंय.
अगदी बरोबर. आणि हे फक्त आपल्या देशापुरतं मर्यादित नाहीये, शेतकऱ्यांना जगाशी जोडण्याचा पण उद्देश दिसतोय.
जगाशी म्हणजे?
म्हणजे कदाचित जागतिक बाजारपेठेतील संधी, नवीन तंत्रज्ञान यांची ओळख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा पण एक भाग असू शकतो. म्हणूनच माहितीमध्ये शेतकरी सुखी तर देश सुखी ही म्हण पुन्हा वापरली आहे.
हे सगळं ऐकायला खूपच सकारात्मक वाटतंय, पण अनेकदा काय होतं, अशा योजना कागदावर छान वाटतात, प्रत्यक्षात बदल घडवणं हे खूप चॅलेंजिंग असतं. शेतकऱ्यांचं जीवन खरंच बदलेल का किंवा हा बदल कसा येईल याबद्दल काही दृष्टिकोन आहे माहितीत?
यावर माहिती एक खूप महत्वाचा मुद्दा मांडते. ते म्हणतात की बदल हवा असेल तर आधी आपण स्वतः बदललो पाहिजे.
अच्छा, म्हणजे
म्हणजे केवळ बाहेरून मदत मिळेल यावर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी सुद्धा नवीन गोष्टी शिकायला, नवीन पद्धती स्वीकारायला तयार पाहिजे. बदलासाठी त्यांची पण मानसिक तयारी हवी.
म्हणजे ही जबाबदारी दोन्ही बाजूंची आहे. Dhuni Worldwide मदत करेल, पण शेतकऱ्यांचा सहभाग पण तितकाच महत्वाचा आहे.
अगदी. धुनी हे बदलासाठी फक्त एक माध्यम म्हणून काम करेल असं त्यांचं म्हणणं आहे. ते रस्ता दाखवतील, साधनं देतील, पण त्यावर चालण्याची, त्याचा वापर करण्याची इच्छा शेतकऱ्यांकडून हवी. हा एक सहकार्याचा दृष्टिकोन आहे.
पण शेतकऱ्यांमध्ये हा बदल आणण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी काही सपोर्ट सिस्टमचा उल्लेख आहे का? म्हणजे ट्रेनिंग वगैरे किंवा आर्थिक मदत?
हो, नक्कीच. माहितीमध्ये काही ठोस सहाय्यता प्रणाली सांगितल्या आहेत. एक म्हणजे प्रशिक्षण आणि कार्यशाळा.
ट्रेनिंग आणि वर्कशॉप्स कशाबद्दल?
नवीन तंत्रज्ञान असेल, सेंद्रिय शेती, पाणी वाचवण्याच्या पद्धती, नवीन पिकं अशा अनेक विषयांवर शेतकऱ्यांसाठी नियमित ट्रेनिंग आणि वर्कशॉप्स होतील असं म्हटलंय.
हे चांगलं आहे, ज्ञानाची दरी कमी होईल.
बरोबर. आणि दुसरं म्हणजे आर्थिक सल्ला आणि कर्ज सहाय्य मार्गदर्शन. अनेक शेतकरी कर्जाच्या आणि आर्थिक अडचणीत असतात, नाही का?
हो, ही मोठी समस्या आहे.
तर त्यांना योग्य फायनान्शियल प्लॅनिंग कसं करावं, सरकारी योजनांचा लाभ कसा घ्यावा आणि गरजेनुसार कर्जातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्गदर्शन यावर पण भर असेल असं दिसतंय.
म्हणजे फक्त शेतीचं ज्ञान नाही, तर आर्थिक साक्षरता आणि मदत पण. हे खरंच महत्वाचं आहे.
अगदी. आणि या सगळ्या प्रयत्नांना त्यांनी पुन्हा एका म्हणीशी जोडलंय, जशी करणी तशी भरणी.
अच्छा.
म्हणजे अर्थ स्पष्ट आहे, जर धुनीने दिलेल्या संधींचा वापर करून शेतकऱ्यांनी प्रयत्न केले, करणी, तर त्यांना समृद्धीचं फळ, भरणी नक्की मिळेल. प्रयत्नांना योग्य दिशा मिळाली तर परिणाम दिसू शकतो असा विश्वास ते देत आहेत.
हे झालं वैयक्तिक शेतकऱ्याच्या सक्षमीकरणाबद्दल. पण शेतकऱ्यांच्या सामूहिक शक्तीबद्दल, त्यांच्या एकजुटीबद्दल काही वेगळा विचार आहे का यात?
हो, तो पण एक महत्वाचा पैलू आहे. त्यांनी खुला मंच, ओपन फोरम या संकल्पनेचा उल्लेख केला आहे.
खुला मंच म्हणजे काय नक्की? कशासाठी आहे हा?
म्हणजे हा एक असा प्लॅटफॉर्म असेल जिथे शेतकरी एकत्र येऊ शकतील, आपला आवाज, आपल्या समस्या एकत्रितपणे एकतेच्या बळावर योग्य ठिकाणी पोहोचवता येईल. म्हणजे सरकार असेल, बाजारपेठ असेल.
अच्छा, म्हणजे आवाज उठवण्यासाठी एक संघटित व्यासपीठ.
हो, कारण एका शेतकऱ्याचा आवाज कदाचित ऐकला जात नाही, पण अनेक जण एकत्र आले की फरक पडतो. त्यासाठी एक सहकारी मंच असेल असंही म्हटलंय.
जिथे शेतकरी थेट आपले प्रश्न मांडू शकतील, अनुभव शेअर करू शकतील.
आणि या एकजुटीचा फक्त आवाज उठवण्यापलीकडे काही प्रॅक्टिकल फायदा शेतकऱ्यांना होईल असं काही आहे का?
नक्कीच. माहितीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की शेतकऱ्यांचा खर्च कमी व्हावा आणि नफा वाढावा यासाठी समूह खरेदी व विक्री म्हणजे ग्रुप बाईंग आणि सेलिंगच्या सुविधा असतील.
अच्छा, म्हणजे एकत्र खरेदी केली तर स्वस्त मिळेल.
हो, बियाणं, खतं, अवजारं एकत्र खरेदी केली तर स्वस्त पडू शकतात. आणि तसंच माल विकताना पण एकत्र विकला तर वाहतूक खर्च वाचतो आणि चांगला भाव मिळण्याची शक्यता वाढते.
म्हणजे वैयक्तिक पातळीवर सक्षमीकरण आणि त्याचवेळी सामूहिक पातळीवर संघटन करून त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवणं, असा दुहेरी दृष्टिकोन दिसतोय. हे खरंच महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि या एकतेचं महत्त्व सांगण्यासाठी त्यांनी पुन्हा एक खूप छान म्हण वापरली आहे, एकीचे बळ 23 डोंगर हलवू शकतो.
हो, बरोबर.
यातून स्पष्ट होतं की शेतकरी एकत्र आले तर किती मोठी आव्हानं पेलू शकतात.
तर या सगळ्या चर्चेतून असं दिसतंय की धुनी वर्ल्डवाईडचा दृष्टिकोन खूप व्यापक आहे, फक्त शेतीपुरता मर्यादित नाही.
बरोबर. यात परंपरा आणि आधुनिकता यांचा संगम साधण्याचा प्रयत्न आहे. केवळ तंत्रज्ञान नाही, तर आपली मूल्य आणि आरोग्य याला पण महत्त्व दिलंय.
शेतकऱ्यांसाठी ठोस पावलं पण आहेत. ट्रेसेबिलिटी, मार्गदर्शन, ट्रेनिंग, आर्थिक सल्ला आणि थेट मार्केटिंगची मदत.
आणि महत्त्वाचं म्हणजे वैयक्तिक मदतीसोबतच खुला मंच आणि समूह खरेदी विक्री यातून त्यांची सामूहिक शक्ती वाढवण्याचा पण प्रयत्न आहे.
माहितीच्या शेवटी एक आवाहन पण आहे, जे पुन्हा एकदा त्यांचा उद्देश स्पष्ट करतं. जर कुणाला विषमुक्त शेती आणि रोगमुक्त गाव यांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल आणि परंपरेला नव्या विचारांशी जोडायची तयारी असेल, तर Dhuni Worldwide त्यांचं स्वागत करत आहे, असं ते म्हणतात.
आणि त्यांचं घोषवाक्य पण मस्त आहे, सत्य दिसेल, शेतकरी जिंकेल. यात एक विश्वास दिसतोय, पारदर्शकता, सत्य आणि शेतकऱ्याचा विजय.
नक्कीच. ही सगळी माहिती ऐकल्यावर आणि चर्चा केल्यावर एक विचार मनात येतो.